नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत लातूरच्या राजकीय पटलावरील बडेप्रस्थ अभयदादा साळुंके आहेत. अभयदादा साळुंके यांची नुकतंच काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे. या पार्श्वभूमीवर आज आपण दादाशी संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, सर्वप्रथम काँग्रेसची जी काही पक्षश्रेष्ठी आहे त्यांनी तुमचं काँग्रेसच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड करून तुमच्यावरती फार मोठा विश्वास व्यक्त केला आहे. त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन आणि त्याचबरोबर तुमची जी काही आता जी काही भावी जी काही राजकीय वाटचाल आहे त्यास आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर दादा, सर्वात प्रथम तुमची जी काही जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे त्यावर नेमकी तुमची काय प्रतिक्रिया, पहिली प्रतिक्रिया काय?
मी प्रथमतः आमचे नेते आदरणीय अमित देशमुख साहेब, दिलीपरावजी देशमुख साहेब, धीरजभाई देशमुख साहेब यांचे ही संधी दिल्याबद्दल आभार मानतो. मी प्रदेशाध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, विजय वडेट्टीवार साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, नानाभाऊ पटोले या सर्व नेते मंडळीचेही आभार मानतो. आमचे राज्याचे प्रभारी रमेश चेन्नीथलाजी, आदरणीय राहुल गांधीजी, आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी आणि संघटन महासचिव आदरणीय के.सी. वेणुगोपालजी यांचे या ठिकाणी आभार मानतो. एका सामान्य कुटुंबातल्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला काँग्रेस पक्षाने ही संधी दिली आहे आणि पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे की काँग्रेस पक्ष हाच खरा सर्वसामान्यांचा पक्ष आहे. त्याबद्दल पक्षाचे सर्व नेत्यांचे आभार.
अभय साळुंके यांच्या रूपाने काँग्रेस पक्षाने ग्रामीण भागातील पानचिंचोलीसारख्या सर्वसामान्य कुटुंबातील युवकांना एक फार मोठी जबाबदारी सोपवली आहे. तर ही जी काही तुमची जी काही निवड झाली आहे, या निवडीकडे कसे पाहता, काय प्रतिक्रिया तुमची?
एक संधी आहे. आज देशभरात भाजपची सत्ता असताना या दुष्ट विचाराच्या सत्तेला गाडून या दुष्ट विचारापासून बहुजनांना मोकळं करणे, खरं तर वैचारिक पातळीवर वैचारिक परंपरेनुसार जर बघितलं, भाजपवाल्यांची नाळ कोणाशीच जुळत नाही, परंतु ते छदमपणे मीडियाचा वापर करून चुकीचं तत्त्वज्ञान सोशल मीडियातून मांडून व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून तरुणांची दिशाभूल करून ते सत्तेवर गेल्या 11 वर्षापासून देशात काबीज आहेत आणि 11 वर्षापासून देशाचं वाटोळं चाललं आहे. त्या सगळ्याच्या विरोधात लढण्याचं यशस्वीरित्या या जिल्ह्यामध्ये काँग्रेसला पुन्हा त्याच ताकदीनं गतवैभव प्राप्त करून देण्याचा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी ज्या पद्धतीनं हा जिल्हा बांधला आहे त्या पद्धतीचं आदरणीय अमितभाई देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा काम उभा करणं हे माझ्यासाठी आव्हान आहे. ही यासाठी मेहनत करण्याची, संघर्ष करण्याची संधी मला पक्षाने दिली, अशाच नजरेने मी पाहतो.
दादा, मागील जी काही विधानसभा निवडणूक आहे त्या मागील विधानसभा निवडणुकीमध्ये आपण निलंगा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढलात आणि त्यावेळा काँग्रेस पक्षामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती स्पर्धा होती तिकिटासाठी. त्यावेळा देशमुखांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावून तुमची जी काही उमेदवारी फायनल केली, परंतु दुर्दैवाने तुमचा त्यामध्ये निसटता पराभव झाला. परंतु त्यानंतर आता परत काँग्रेसचे जे काही जिल्हाध्यक्ष हे जे काही पद आहे अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं पद समजलं जातं, तर त्या पदावरती परत तुमची देशमुखांच्या शिफारशीमुळे वर्णी लागलेली आहे. तर ही तुमची जी काही निवड झाली आहे या निवडीच्या पार्श्वभूमीवर देशमुख कुटुंबियाप्रती नेमकी तुमची आज काय भावना आहे?
बघा, एका कोणत्याही लातूरकराची, एका सामान्य लातूरकराची जी भावना नैतिकदृष्ट्या त्या देशमुख परिवाराविषयी असली पाहिजे तीच भावना माझी पण आहे. नेमकं कधी कळेल, एखादा कोणी जिज्ञासू आहे त्यांनी जाऊन राहावं 2 दिवस धाराशिवच्या पाहुण्याकडं. आपण धाराशिव जिल्ह्यातला एक तालुका होतो,
बरोबर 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 बरोबर.
आपला मात्र जिल्हा धाराशिव आहे. धाराशिवच्या पाहुण्याकडे 2 दिवस जाऊन राहावं, एक तासभर जाऊन गप्पा माराव्या त्याच्याशी, धाराशिवमध्ये फेरफटका मारावा. खूपच उत्सुकता आली, बीडकडे चक्कर मारावी. तसं बीडकडे चक्कर मारायची गरज नाही, सगळ्या बीडचं चक्कर सगळ्या महाराष्ट्राला कळलंय. मग बाजूचा बीड, नांदेड आपल्यापेक्षा लोकसंख्येनं मोठा आहे, परंतु जो चार्म लातूरमध्ये आहे, ज्या शक्यता, ज्या संधी लातूरमध्ये आहेत त्या तिथे निर्माण होऊ शकल्या नाहीत.
बरोबर बरोबर.
मग आजूबाजूच्या जिल्ह्याकडे पाहिल्यावर मग कळेल की आपण कुठं राहतो. आणि एवढं मोठं डोंगरासारखं काम, अहो जवळपास 50 लाख मेट्रिक टनाचं गाळप आहे ऊसाचं,
बरोबर.
1,500 ते 2,000 कोटी रुपये डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर जातात, म्हणून सुबत्ता आहे लातूरमध्ये. इथल्या शैक्षणिक, वैद्यकीय सगळ्या चळवळीला, सगळ्या सुधारणांना आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी आणि अमित भैयांनी बळ दिलेलं आहे. आणि त्यामुळं सगळ्या जिल्ह्यांतल्या प्रत्येक 18 पगड जातीतल्या माणसानं त्यांच्यासोबत थँकफुल राहिलं पाहिजे. तसाच मी थँकफुल आहे, मी अधिक आहे, कारण माझा जो पिंड आहे हा संघर्षाचा आहे, राजकारणाचा आहे. गोरगरिबासाठी, 18 पगड जातीतल्या लोकांसाठी संघर्ष करण्याची माझी सवय आहे गेल्या 30 वर्षापासूनची. मी स्वस्थ बसू शकत नाही.
माझ्यासारख्या चळवळ करणाऱ्या, धडपड करणाऱ्या एका सामान्य कुटुंबात जन्मलेल्या एका कार्यकर्त्याला लातूरसारख्या एवढ्या मोठ्या ह्या जिल्ह्याचं, ज्या जिल्ह्याला खूप मोठी राजकीय परंपरा आहे, त्या जिल्ह्याचं काँग्रेसचं अध्यक्षपद मला आदरणीय अमित देशमुख साहेबांनी, दिलीपराव देशमुख साहेबांनी दिलं, पक्षाने दिलं. मी निश्चितच थँकफुल आहे.
दादा, काँग्रेसमध्ये काम करत असताना असं कधी वाटलं होतं की एके दिवशी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाची जी काही सूत्रे आहेत तुमच्याकडे येतील, असं वाटलं होतं कधी?
नाही, मी त्या दृष्टीनं कधी विचार केला नव्हता. खरं तर मी ह्यावेळेस अध्यक्षपदाची मागणी केली नव्हती, परंतु आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांनी त्यांच्या नजरेनं ती गोष्ट हेरली आणि मला स्वतःहून, मी खरंच त्यांचे आभार किती मानेल तेवढे कमी आहेत, की मी मागणीच केली नाही नसताना मला एवढी मोठी संधी दिली. माझ्या मनात होतं, म्हणजे विधानसभा निवडणूक झाल्यानंतर श्रीशैलदादांनी राजीनामा दिला, मी त्यांना राजीनामा देऊ नका असं विनंती करत होतो, पण त्यांची काही वैयक्तिक अडचणी होत्या आणि त्यांनी दिला आणि कार्यकाळही संपलेला होता. ते रिक्त झाल्यानंतर माझी इच्छा नक्की झाली, परंतु मी मागणी केली नव्हती.
मागील विधानसभा निवडणुकीमध्ये तुमचा पराभव झाला आणि त्यामुळे तुम्हाला काँग्रेसचं जिल्हाध्यक्षपद देऊन तुमचं देशमुखांनी पुनर्वसन केलं असं म्हणायचं, राजकीय पुनर्वसन?
पुनर्वसन असं नाही म्हणता येणार, कारण ह्याला काही पगार नाही, मानधन नाही.
हां हां, पण तरी एक महत्त्वाचं पद आहे ना, कारण काय जे काही आता जिल्ह्यातले जे काही तिकीट आहेत.
नाही नाही नाही, मी अमित देशमुख साहेबांचा सैनिक आहे आणि सध्याची लढाई लढण्यासाठी मला या सैन्याचं नेतृत्व करण्याची, एक सरदार सेनापती म्हणून लढण्याची मला संधी साहेबांनी दिली, त्याच्याबद्दल मी थँकफुल आहे.
लातूर जिल्हा हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, परंतु आज जर बघितलं तर ते चित्र नाही. आज आपल्या जिल्ह्यामध्ये 6पैकी केवळ एकमेव काँग्रेसचे आमदार, केवळ एकमेव आमदार आहेत. आणि त्याचबरोबर जे काही आता जे काही आगामी जे काही निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका विचारामध्ये घेता किंवा लक्षामध्ये घेता, तुमची ही जी काही निवड आहे तुमच्यासमोर एक फार मोठं आव्हान आहे असं राजकीय विश्लेषकामधून बोललं जातं. तुम्हाला काय वाटतं नेमकं?
हे आव्हान आहे, परंतु एक लक्षात घ्या, हा गेल्या 10-11 वर्षापासून आपला भारत देश तिथं जो आभास निर्माण केलेला आहे, आभासी जग निर्माण केलेला आहे मीडियाच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये आहे.
हां,
आज इथं कुठं भाजपचे, कोण भाजपचा इथं?
5 आमदार महायुतीचे आहेत, त्याच्यात एक अभिमन्यू पवार भाजपचे, बाकी सगळे मूळ काँग्रेसवाले.
संभाजीराव पाटील
काँग्रेसवाला नाही ते काय असं कसं म्हणता
नाही, असं कसं म्हणतात तुम्ही? भाजपचे माजी मंत्री आहेत ते, भाजपचे विद्यमान आमदार आहेत.
तुम्ही? कोणत्या वर्षी निलंग्यात आला?
नाही, 2001 मध्ये आलो मी पत्रकारितेमध्ये.
मग तुम्ही आल्याच्या नंतर त्यांनी आघाडी आणि पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला आहे.
हां हां, काँग्रेसमध्ये नाही ना, काँग्रेसमध्ये नाही ना, आघाडीच्या परत त्यांनी
त्यांची आई खासदार काँग्रेसमधून प्रवेश केला.
आघाडीच्या माध्यमातून परत ते ह्याच्यामध्ये आले.
ते त्यांचे वडील काँग्रेसचे आमदार होते, त्यांचे आजोबा काँग्रेसकडून मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष होते, काँग्रेसचेच ते होते काय.
हां बरोबर, हां.
आणि त्यांची अहो एवढे ते तर एवढे डुप्लिकेट आहेत. त्यांची आई खासदार झाल्यानंतर पहिल्या निवडणुकीला अपक्ष लढण्याच्या तयारीत होते. आलं लक्षात? त्याच्यामुळे सगळेच बाहेरचे आहेत.
नाही, पण त्यांना काँग्रेसचं कसं म्हणता येईल?
आणि इथं धाराशिव
काँग्रेसचं कसं म्हणता येईल त्यांना? असं भाजपचे आहेत ना ते, असं कसं म्हणतात?
कसं म्हणजे कसं म्हणायचं असतं?
भाजपचे एक वजनदार नेते आहेत आणि तुम्ही असं त्यांना काँग्रेस म्हणता, हे थोडं वादग्रस्त होईल ना.
आता कोणत्या भाषेत तुम्हाला सांगायचं? तुम्हाला आम्ही असं सांगतोय, करेक्ट करून घ्या सर. ते काँग्रेसमध्ये होते, त्यांचे वडील काँग्रेसचे आमदार होते, काँग्रेस त्यांचे आजोबा काँग्रेसचे मुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष होते, त्याच घरात त्यांचा जन्म झाला. घरगुती भांडणातून त्यांनी काँग्रेस सोडून आघाडी स्थापन केली आणि आघाडीच्या माध्यमातून आईला लोकसभेचं तिकीट मिळवलं भाजपचं. आई लोकसभेत खासदार झाल्याच्या नंतर सुद्धा ते त्या पक्षाशी प्रामाणिक न राहता विधानसभेची जागा शिवसेनेकडे होती, ती सोडवून घ्या नाहीतर अपक्ष लढतो म्हणून चला परिवर्तन घडवूया. नवीन नवीन डिजिटल बॅनर निघालते त्यावेळेस 2004ला नवीन शोध लागला होता, म्हणजे वापर सुरू झाला होता.
बरोबर.
तर त्या बॅनरवर चला परिवर्तन घडूया म्हणून आपल्या वडील काँग्रेस आमदार असलेले वडील दिवंगत त्यांची फोटो टाकून अपक्ष बॅनर तयार केले होते. आकाने हट्ट धरला, माझ्या मुलाला तिकीट द्या, सोडवून द्या, नाहीतर मी राजीनामा देते म्हणल्याच्या नंतर त्यांना ती जागा सोडवून मिळाली. मग ऑइल पेंटने ते डिजिटल बॅनरवर कमळ काढलेलं होतं. एवढे डुप्लिकेट आहेत ते.
दादा, माझा पुढचा प्रश्न असा आहे, माझा पुढचा प्रश्न असा आहे, नाही माझा पुढचा
आता थोडं सवय झाल्यामुळं तुम्हाला, तुम्ही मूळची उमर घेऊन आलेले असल्यामुळं तुम्हाला ती लक्षात यायला वेळ लागला.
प्रश्न असा आहे की आपण हां हां
हा, आता थांबा, तो उत्तर कंप्लीट करू द्या. हे बाकीचे 4 सगळे मूळ काँग्रेसवाले आहेत. तिकडं धाराशिवला गेलं तर भाजपचं मालक राणादादा आहेत, ते काँग्रेस.
नांदेडला भाजपचे मालक अशोक चव्हाण आहेत, ते काँग्रेस.
तसं विचार केला तर सगळे भाजपमध्ये जे आलेले आहेत ना, काँग्रेसमधूनच आलेत ना, पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे आहेत हे मान्य आहे की.
मग तुम्हाला मी म्हणून मी तुम्हाला सांगत होतो, मला ते तुम्हाला लक्षात आणून द्यायचं आहे की भाजप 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 नाही, हा आभास निर्माण केलाय.
हां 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 हां
खूप मोठं आव्हान नाही, कारण त्यांच्याकडे बेस नाही, खोट्या बेसवर त्यांचं काम चालू आहे. त्यांचा पर्दाफाश करू आपण. ओके.
आपण आता काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहात, परंतु आपली जी काही कर्मभूमी जर बघितलं आपण, निलंगा विधानसभा मतदारसंघ आहे, बरोबर? मागे निवडणूक पण आपण लढवली होती, भविष्यात पण आपण निवडणूक लढवाल. परंतु निलंग्याचा जर आपण विचार केला तर निलंग्यामध्ये भाजपचे माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर, त्यांचे कनिष्ठ बंधू भाजपचे युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर हे तर आपले कडवे राजकीय विरोधक आहेत, उघड आहेत. परंतु त्याचबरोबर त्यांचे काका आणि आपले ज्येष्ठ सहकारी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नूतन उपाध्यक्ष अशोकरावजी पाटील निलंगेकर, ते आणि तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये आपण जर बघितलं फार मोठ्या प्रमाणात आपल्याला राजकीय शीतयुद्ध पाहायला मिळतं. मग हे काका म्हणा आणि काका आणि पुतणे यांचा तुम्ही नेमका सामना कसा करणार?
नाही, मी लढताना लिस्ट काढून समोर कोण कोण येईल याचं लिस्ट काढून लढत नाही, ज्यांनी कोण समोर येईल त्यांच्याशी लढेन. काय
आता अशोकराव पाटील निलंगेकर निश्चितपणे लातूर जिल्ह्यातील एक काँग्रेसचे बडे प्रस्थ आहेत. त्यांची पण नुकतंच आपण बघितलं महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्या निवडीचे जे काही पोस्ट आहेत त्या पोस्ट जर आपण बघितल्या तर प्रकर्षाने दादा आपल्याला दादा असं दिसून येतं की अशोकराव पाटलांचा म्हणजे भैयांचा उल्लेख त्यांच्या कार्यकर्त्यांनी एक निष्ठावंत नेतृत्व, निष्ठावंत नेता असं केलेलं आहे. म्हणजे नेमकं त्यांना काय म्हणायचं आहे की तुम्ही निष्ठावंत नाही किंवा तुमचं जे काही पक्षाप्रतीची निष्ठा आहे त्यावर त्यांना शंका आहे का नेमकं, यावर नेमकी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
माझ्या बघण्यात आलेलं नाही, कुठं तरी एक दोन पोस्ट अल्लड पोरांनी कुठे केले असतील. मी माझ्या कामात व्यस्त असल्यामुळे मी त्या तसे अल्लड पोस्ट मला बघण्यात आले नाही. बघितल्यावर मी तुम्हाला सांगेन.
तुमच्या बघण्यामध्ये आले नाही? तुम्ही तर सोशल मीडियावरती फारच ॲक्टिव्ह असता आणि बघण्यात आले नाही थोडं जरा.
नाही, कालपासून मी व्यस्त आहे. सगळे लोक जिल्हाभरातून भेटतायत, मोठा उत्साह जिल्ह्यामध्ये निर्माण झालेला आहे, त्यामुळे मी व्यस्त असल्यामुळे मी पाहिल्या नाही. आणि काय चिल्लर गोष्टीवर कुठं काय बोलत बस आहे ना. <clears throat> बोला.
दादा, आपल्या पाठीमागे फक्त देशमुख आहेत आणि आपल्या विरोधामध्ये विद्यमान मंत्री बाबासाहेब पाटील आहेत, माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर आहेत, माजी मंत्री संजय बनसोडे आहेत, माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर आहेत, आमदार अभिमन्यू पवार आहेत, त्याच्यानंतर परत आमदार त्याच्यानंतर डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर आहेत, त्याच्यानंतर अजित पाटील कव्हेकर आहेत. ही जर यादी बघितली तर निश्चितपणे ही आपल्या जिल्ह्यातील एक दिग्गज राजकीय मंडळी आहे.
त्यांचे जिल्हाध्यक्ष राहिले, जिल्हाध्यक्ष घ्या की नाव,
म्हणजे
त्यांच्या पक्षात जिल्हाध्यक्षाला काय काढून टाकलं काय तुम्ही?
नाही घेतलं ना बसवराज पाटील मुरुमकर घेतले नाही नाही हां, माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर आहेत, त्याच्यानंतर अजित पाटील कव्हेकर आहेत.
नाही, राहिलं होतं. का घेतलं?
हां, हे जे काही दिग्गज मंडळी आहेत तर यांच्यासमोर तुमचा राजकीय निभाव कसा लागणार?
बघा तुम्ही कसा लागतो जिल्हा बघेल. शिवराय माझ्या आदर्श आहेत, छत्रपती शिवरायांच्या प्रेरणेतून आहे. अफजल खान किती मोठा, अफजल खानाचं सैन्य किती मोठं, ह्याचा विचार कधी छत्रपती श्री शिवरायांनी केला नाही. 18 पगड जाती धर्माचं रयतेचं राज्य करण्याचं रायरेश्वराच्या साक्षीनं शिवरायांनी ठरवलं होतं. त्यावेळी शत्रूची मोजदाद करत ते बसले नव्हते. मीही कोणाला मोजत बसणार नाही.
दादा, काँग्रेस जो काही पक्ष आहे एकेकाळी फार मोठा पक्ष होता.
विलासराव देशमुखांच्या पुण्याईची, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या पुण्याईतून, आदरणीय अमित भैयाच्या त्यागवृत्तीतून, त्यांच्या सभ्यपणातून, त्यांच्या नैतिकतेतून एक नैतिक शक्तीचं नाव देशमुख आहे.
नाही, राजकीय विश्लेषकामधून बोललं जातं असं. हां.
त्याच्यामुळे फक्त देशमुख नाही, एवढं करेक्ट करावं.
बरं. आज जर बघितलं आपण काँग्रेस जो काही पक्ष आहे, पूर्वीचं जे काही काँग्रेसचे इतिहास म्हणा किंवा पूर्वीच्या काँग्रेसची जी ताकद म्हणा, संघटन म्हणा, आज आपल्याला पाहायला मिळत नाही. तर आता हे संघटन उभा करणं फार मोठं कडवं आव्हान आहे. आता तर बघितलं आपण की लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. अभयदादा साळुंके यांची काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यामुळे भविष्यामध्ये आम्हाला नेमकं काय बदल पाहायला मिळेल?
लातूर जिल्हा परिषदेवर, चारही नगरपालिकावर आणि सगळ्या पंचायत समितीवर काँग्रेसचा झेंडा फडकताना तुम्हाला पाहायला मिळेल. हाच बदल राहील.
काँग्रेस पक्षामध्ये टोकाची गटबाजी आहे. आपण तर आता जिल्ह्याचे नेतृत्व करणार आहात आणि आपली जी काही कर्मभूमी आहे ती तर निलंगा आहे आणि निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ काँग्रेस पक्षामध्ये दोन गट आहेत, हे तुम्हाला मान्यच करावं लागेल. पहिला गट म्हणजे अशोकराव पाटील निलंगेकर यांचा गट, दुसरा गट म्हणजे अभयदादा साळुंके यांचा गट. तुमच्याच कर्मभूमीमध्ये जर तुमच्या मतदारसंघामध्ये जर समजा अशी गटबाजी असेल तर जिल्ह्यातील गटबाजी तुम्ही कसं थोपवणार, काय सांगाल नेमकं या बाबतीमध्ये आम्हाला?
सर, तुमच्या नोंदीसाठी आणि तुमच्या दर्शकाच्या नोंदीसाठी जे कोणी समीक्षक आहेत, जिज्ञासू कोणी बघतील त्यांच्यासाठी एक गोष्ट सांगतो. काँग्रेस 100% एक संघ आहे. कोणत्याही विधानसभा मतदारसंघात कोणताही आगंतुक गट काँग्रेसमध्ये सक्रिय नाही. काँग्रेस एक छत्री आदरणीय अमित देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करते. गटबाजीचा जो तुमचा प्रश्न आहे तो तुम्ही असाच आरक्षित ठेवा आणि कोण्यातरी भाजपच्या नेत्याला विचारा, गल्ली गल्लीत 17 गट आहेत, ते परेशान आहेत काय करायचं म्हणून. त्यांना भाजपवाल्याला विचारण्यासाठी तयार केला प्रश्न नजर चुकीनं तुमच्याकडून मला विचारण्यात आलाय, तुम्ही तो भाजपवाल्याला मात्र नक्की विचारा.
नाही, मला मान्य आहे भाजपमध्ये टोकाची गटबाजी आहे, पण तो काँग्रेस पक्षात राहता, मी निलंग्यामध्येच राहतो ना, निलंग्यामध्ये सरळ सरळ दोन गट आहेत ना, तर हे तर मान्य करा ना.
नाही तुम्ही, आपण जिल्ह्याची चर्चा करतोय,
नाही मान्य आहे, जिल्ह्याचं नेतृत्व करता तुम्ही, मान्य आहे, मग मी तेच म्हणतो, पण तुमच्या मतदारसंघामध्ये हां
चर्चा जिल्ह्याची करतोय. उदगीरमध्ये गटबाजी आहे काँग्रेसमध्ये आहे का?
पर्टिक्युलरली मी निलंग्याचं बोललो. हां हां हां
आहे का? आहे का?
उदगीरमध्ये हां, आता तुम्हीच सांगा.
आहे का? नाही.
हां
अहमदपूरमध्ये नाही, रेणापूरमध्ये नाही, औशात नाही, निलंग्यातही नाही.
हां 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 निलंग्यात
ओके, निलंग्यातही नाही. तुम्हाला दिसेल
आता हे राजकीय उत्तर झालं.
राजकीय नाही, राजकीय नाही. निलंग्यातही कसलीही गटबाजी नाही. मी आपल्याला जबाबदारीने सांगतो, लातूर जिल्हा काँग्रेस एकसंघपणे एक छत्री एका नेत्याच्या नेतृत्वाखाली, अमित देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. काँग्रेसमध्ये कसलाही दुसरा गट नाही, सर्वांचं एकमुखी नेतृत्व आदरणीय अमित देशमुख साहेब आहेत. उलट पक्षी भाजपमध्ये दोनच आमदार आहेत, दोन तीन आमदार तिन्हीकडे तोंड आहे. चौथ्या दिशेला कोण नाही म्हणून शहरातले दोन आहेत आणि चार दिशा कव्हर होऊन अजून काही शिल्लक राहिलं तर म्हणून बाहेरून जिल्हाध्यक्ष मागवलाय. अहमदपूरमध्ये 17 गट आहेत, बंडखोरी झालेली होती. ओके, तुम्ही प्रत्येक मतदारसंघात त्यांचे 17-17 गट आहेत. त्याच्यामुळे मी खरंच तुम्हाला नम्रपणे विनंती करतो सर, हा प्रश्न काँग्रेससाठी लागू नये. या प्रश्नाचा आपल्याकडे असतं ना स्पर्धा परीक्षेमध्ये की ए अ असं, ब तसं, क असं आणि ड लागू नाही. तर यापैकी लागू हा प्रश्न काँग्रेसला लागू नाही हा पर्याय आपल्याही नोंदीत ठेवा, माझ्या नोंदीत आहे.
धन्यवाद, धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आम्हाला आमचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाला अत्यंत मनमोकळे उत्तर दिलात, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आपली जी काही भावी जी काही राजकीय वाटचाल आहे त्यास आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. ओके.